तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अपडेट देणार आहे की जे भव्य दिव्य असं मौजे जोगवडीच मैदान 14 तारखेला होणार होतं, परंतु ते काही कारणानुसार म्हणजेच पाऊस आला त्यान हे मैदान कॅन्सल झालं. तुम्हाला देखील माहितीच असेल मित्रांनो. आणि त्या मैदानाची तारीख ही जाहीर झाली आहे आणि ती तारीखेचे बॅनर देखील तुम्हाला मी फिक्स दाखवणार आहे की कोणत्या तारखेला मैदान होणार आहे. तर या मैदानात बरेच नंदी व मित्रांनो त्याचे टॉपचे प्यारे फिक्स झाले होते, जस की बकासूर, वेगाचा शेवट सर्जा आणि भुंगा डॉन. तसंच घोटचा सर्जा येणार होता, परत कारुंडीचा चिक्क्या, अशा टॉप टॉपच्या जोड्या आपल्याला मित्रांनो पळताना दिसणार होत्यात. परंतु हे मैदान पावसामुळे कॅन्सल झाल्यात आणि आता तारीखही जाहीर केलीये. तर ते कोणत्या तारखेला? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपण असेच नवनवीन अपडेट भेटत असतात. तर मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप सर्व तसेच आहे, फक्त तारीख चेंज करण्यात आली आहे. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यातील 5 ऑक्टोबरला हे मैदान होणार आहे. मित्रांनो, भरपूरच लांब गेलाय. 5 ऑक्टोबरला आपल्याला मैदान होताना दिसणार आहे.
तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.